नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज माझे मिशोवरून पार्सल आलेले आहे, तेही भरपूर सारे. तर चला मग तुम्हाला एक एक करून दाखवते मी की पार्सलमध्ये मी काय ऑर्डर केले आहे. तर सर्वात आधी आहे उलन कॅप आणि मफरल. हे उलन कॅप आणि मफरल खूप सॉफ्ट आहे. आता थंडी जास्त पडत आहे, त्यामुळे उलनचा कॅप आणि मफरल तर आपल्याला हवेच असते. चला तर मग दुसरे पार्सल बघूया. आपल्याला बाहेर कधी फंक्शनला जायचे असेल तर आपल्याजवळ छान छान दागिने, छान छान कपडे तर असतात, पण छान सुंदरसा असा काउच नसतो. त्यामुळे येथे मी एक मिशोवरून भन्नाट एक सुंदरसा आणि एकदम सॉफ्ट असा काउच बोलवलेला आहे, तोही एकदम अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्ही बघू शकता. आणि हा खूप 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 सॉफ्ट आहे आणि पाहायला सुद्धा खूप सुंदर आहे. कोणत्याही फंक्शनमध्ये जायचे असेल तर असे काउच आपल्याला लागतातच. तर चला मग तिसरे पार्सल बघूया. इथे मी तिसरे पार्सल एकदम छान सुंदर असा कॉटनचा ड्रेस मागवलेला आहे, तोही मात्र 250 रुपयाच्या आतमध्ये. एक ब्लाऊज जरी शिवायला टाकले आपण तर त्याची सुद्धा आपल्याला शिलाई 300 रुपये द्यावे लागतात आणि जास्त जर डिझाईनचे असेल तर त्यापेक्षाही जास्त द्यावे लागतात. पण हा 5 मीटरचा प्युअर कॉटन ड्रेस मी फक्त आणि फक्त 250 रुपयामध्ये मागवलेला आहे. पाहायला एकदम सुंदर आहे आणि पूर्ण कुर्त्यावरती प्रिंट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्हाला ही असा ड्रेस ऑर्डर करायचा असेल तर मला कमेंट्समध्ये पीपी किंवा लिंक जरूर लिहा. तुम्ही बघू शकता बॉटम सुद्धा खूप छान प्रिंट केलेली आहे. हा पूर्ण ड्रेस मला मात्र आणि मात्र 250 रुपयामध्ये मिळालेला आहे. तुम्हालाही असाच कॉटनचा सूट मागवायचा असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. तर चला मग पुढील दुसरे पार्सल बघूया. हे पार्सल तर मला सगळ्यात जास्त आवडलेलं आहे, तुम्हालाही पाहिल्याबरोबर नक्की आवडेल. आणि याची क्वालिटी तर खूप भारी आहे आणि याची प्राइस तर एकदम एकदम कमी आहे. तुम्ही विश्वास नाही ठेवणार की मला हा फक्त आणि फक्त 150 रुपयाच्या आतमध्ये मिळालेला आहे. तर चला मग काय आहे पार्सलमध्ये ते बघूया. बॉक्स बघून तुमच्या लक्षात आलेच असेल की मी यामध्ये गॉगल मागवलेला आहे. हा गॉगल तर एवढा सुंदर आहे की मी तुम्हाला सांगूच शकत नाही. मला तर हा गॉगल खूप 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 आवडला आणि याची प्राइस तर एकदम अफोर्डेबल आहे. हाच गॉगल जर आपण मार्केटमध्ये बघितला तर आपल्याला 500 रुपयाच्या खाली मिळणार नाही आणि मला हा मिशोवरून फक्त आणि फक्त 150 रुपयामध्ये मिळालेला आहे. तुम्ही बघू शकता याची क्वालिटी, याची फ्रेम, याचे ग्लास किती किती सुंदर आहे आणि लावल्यानंतर सुद्धा खूप भारी दिसतो.
इतक्या कमी प्राईजमध्ये जर कुणाला इतका सुंदर क्वालिटीचा गॉगल जर मिळत असेल तर कोणी का बरं नाही ऑर्डर करणार. त्यानंतर नेक्स्ट पार्सल बघूया. आपण लग्नाला जात असतो त्यावेळेस आपल्याजवळ खूप सुंदर सुंदर अशा बँगल्स असतात, त्या जर आपल्याला कॅरी करून न्यायच्या असेल तर खूप प्रॉब्लेम येतो. सुंदर बँगल जर तुटल्या तर आपण फंक्शनमध्ये किंवा प्रोग्राममध्ये काय घालणार, याचं मी एक सोल्युशन घेऊन आली आहे. बँगलबॉक्स तुम्ही बघू शकता, हा बँगलबॉक्स किती सुंदर आहे आणि एकदम मजबूत सुद्धा आहे. यामध्ये आपण एकदम इझिली आपल्या सुंदर अशा बँगल्स प्रोग्राम करता ट्रॅव्हलिंगमध्ये नेऊ शकतो. अशा क्वालिटीचा जर बँगलबॉक्स आपल्याकडे असेल तर आपल्या ज्या बांगड्या आहे किंवा कडे आहे त्या अजिबात खराब होणार नाही. अशा प्रकारे बॉक्समध्ये आपण आपल्या छान आवडत्या सुंदर अशा बँगल्स किंवा कडे ठेवू शकतो आणि ट्रॅव्हलिंगमध्ये न्यायलासुद्धा आपल्याला खूप इझी पडते आणि खराबसुद्धा होत नाही. तर तुम्हालाही यापैकी कुठलेही पार्सल मागवायचे असेल तर मला कमेंट्समध्ये PP किंवा लिंक जरूर लिहा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा.